नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आत्तापर्यंत आपण असे बघितले की सिंधूसमोर अजून विनायकची सत्य राघवने सांगितलेले नसते. मात्र राघवला इतका आनंद झालेला असतो की कारण त्याचा अपघातामध्ये जो मुलगा गमावलेला असतो तर योगायोगाने तोच त्याच्या घरी ॲडप म्हणजे तो विनायक असतो, तोच अंकुर हा सिद्ध झालेला असतो. तेव्हा मात्र ही गोड आनंदाची बातमी सिंधूला कशी सांगायची असे राघव ठरवतो. तेव्हा राघव सिंधूला म्हणत असतो की सिंधू, आत्तापर्यंत आपण जे समजत होतो की विनायक जिवंत नाही म्हणजे आपला लहानपणचा अंकुर, परंतु आपण ज्या विनायकला सांभाळतो तोच आपला अंकुर आहे असे प्रेमाने जेव्हा सिंधूला राघव सांगतो तेव्हा सिंधूला तर खूपच आनंद होतो. कारण राघवने थोड्या दिवस सिंधूपासून ते सत्य लपून ठेवलेले असते. त्याला भीती असते की सावीला जसं सत्य सिंधूने लपून ठेवले तसे विनायकला ती आपल्यापासून दूर घेऊन जाईल याची त्याला भीती वाटत असते. आणि मधूबरोबर तो आपले नातेसंबंध तर तोडलेलेच असतात आणि मधूचा त्याला खूप राग असतो. तेव्हा सिंधू आणि मधू यांच्यामध्ये आणखीन वाद नको म्हणून त्याने हे सत्य लपवलेले असते. परंतु सिंधूची एक मैत्रीण असते, त्या मैत्रिणीचे काही गिफ्ट्स हे त्या आ अनाथाश्रमामध्ये म्हणजे पोहोच करायचे असते. तर त्या मैत्रिणीला अचानक असे आपल्या बाहेरगावी जावे लागल्यामुळे जे काही तिने ते अनाथाश्रमाला मदत देऊ केलेली असते, तर सिंधू ते गिफ्ट घेऊन त्या अनाथाश्रमामध्ये गेलेली असते. आणि तेव्हा सिंधूसमोर एका भयानक सत्याचा उलगडा होऊन राघव तेथे आल्याचे सिंधूला समजलेले असते. म्हणून सिंधू ही पूर्णपणे विनायकचा शोध घेते. परंतु राघव आणि सिंधू बाहेर एका कॅफेमध्ये आल्यानंतर राघव पूर्णपणे सिंधूला ही सर्व सांगतो. कारण सिंधू विनायकसाठी किती म्हणजे स्वतःच्या जीवाला त्रास करून घेते हे आत्तापर्यंत राघवने पाहिलेले होते. जेव्हा पिकनिकमध्ये राघव, सिंधू, मधू हे सर्वजण पिकनिकला गेले असताना बसचा अपघात झाल्यानंतर सिंधूलासुद्धा अंकुरची किती आठवण येत होती हे राघवसमोर तर सिद्धच झाले, परंतु राघववर तिचे किती प्रेम आहे हे सुद्धा राघवने ओळखलेले असते. मग सिंधूपासून इतक्या आनंदाची बातमी का लपवून ठेवायची असा राघवचा हा विश्वास होतो आणि तो प्रेमाने सिंधूचा हात आपल्या हातामध्ये घेऊन आपला विनायक जिवंत असल्याचे सांगतो. तेव्हा सिंधूला इतका आनंद होतो की सिंधू सर्व काही विसरून राघवला चक्क प्रेमाने मिठीच मारते. राघव सिंधूला विनायकबद्दल सर्व काही सत्य हा सांगणारच असतो. तेव्हा सिंधू ही इतक्या खुश होऊन विचारते की आपला अंकुर जिवंत आहे आणि राघव सर आत्ता यावेळी तो कुठे आहे, कसा आहे, असे अनेक प्रश्न ती इतक्या आनंदाने विचारत असते. तेव्हा राघव आपल्या विनायकचे जे सत्य आहे म्हणजे तोच आपला अंकुर आहे आणि घडलेला सर्व प्रकार तो सिंधूला सांगतो. सिंधूला खूपच आनंद झालेला असतो आणि विनायकबरोबरचे सर्व क्षण हे सिंधूला आठवतात. कारण पहिली भेट जेव्हा कॅम्पमध्ये विनायक आणि सावी सिंधूची झालेली असते आणि विनायकनी जेव्हा सिंधूला प्रेमाची मिठी मारलेली असते आणि सिंधूच्या अंगाला एका आईप्रमाणे जसे एका मुलाप्रमाणे जसे भासते तसे सिंधूला भासलेले असते आणि सिंधू म्हणते की खरंच तोच माझा अंकुर आहे, हे आता माझ्या पुढे सिद्धच झाले. सिंधू एकटक अशी विनूकडे बघत असते, विनायक मात्र तेथे झोपलेला असतो. राघव म्हणतो की सिंधू, मला आता सर्व पुरावे हे विनायक म्हणजे बाबतीत सर्व काही मिळाले आणि तोच आपला अंकुर असल्याचे सुद्धा सिद्ध झाले. आणि त्याच वेळेस विनायकला जाग येते तर सिंधू लगेच विनायकला प्रेमाने मिठी मारून अगदी असं फुलाप्रमाणे त्याला जवळ घेते. तर विनायक विचारतो की डॉक्टर आंटी काय झाले, तुम्ही इतके आनंदी का आहात आज? तेव्हा सिंधू म्हणते की खरंच आज मला इतकी मोठी गुड न्यूज मिळाली म्हणून माझा अंगण आनंद हा गगनात मावेनासारखा झाला आहे. तर विनायकसुद्धा खुश होतो. विनायक विचारतो की डॉक्टर आंटी काय गुड न्यूज आहे? तेव्हा सिंधू म्हणते की बाळा तू कसं आहे, तुला कसे वाटते? तेव्हा विनू विचारतो की डॉक्टर आंटी तुमच्या चेहऱ्यावर इतका आनंद झाला, मग तुम्ही मला बाळाऐवजी जसे तुम्ही मला बाळा म्हणतात तसे मी तुम्हाला आई हा शब्द म्हणू शकतो का? सिंधूला ते ऐकून आणखीनच आनंद होतो. तर सिंधू म्हणते की बाळा तू मला छोटी आई नाही तर फक्त आई म्हण, कारण मीच तुझी खरी आई आहे, राघव आणि मी तुझे खरे आई बाबा आहोत. तेव्हा विनू म्हणतो की काय, आणि विनायकला सुद्धा आनंद होतो आणि खरंच माझे खरे आईबाबा हे तुम्ही आहात का, म्हणजे देवाने नक्की माझी इच्छा ऐकली का, असे खुश होऊन ते सर्व बोलत असतो. तेव्हा सिंधू राघव विनायकला घट्ट अशी प्रेमाने मिठी मारतात आणि खऱ्या अर्थाने आज सिंधूचे खरे कुटुंब हे जे दुभागलेले असते ते एकत्र आलेले असतात आणि देवाने सिंधूची साथ देऊन सिंधूचा आनंद परत सिंधूला दिलेला असतो. आणि हे सर्व मधू ऐकते तर तिच्या पायाखालची जमीन हादरते. ती राघवला विचारते की राघव हे सर्व काय बोलतोस, म्हणजे हा विनू आहे तोच आपला अंकुर का? तेव्हा राघव म्हणतो की हो मधू, हे सत्य आहे, सिंधू आणि माझा मुलगा विनू. तर ते ऐकून मधूचा आणखीनच जळफळाट होतो आणि सर्वांसमोर ती लगेच विनायकला जवळ घेऊन मिठी मारते आणि राघवला आभार मानत म्हणते की खरंच तू माझा मुलगा मला परत दिलास. ज्या मुलाला मी स्वतःच्या गर्भामध्ये वाढवले होते तर देवाने त्याच मुलाला मला म्हणजे पुन्हा आई असा शब्द म्हणण्यासाठी माझ्याकडे पाठवले. तेव्हा सिंधू ही मधूजवळ येते आणि विनायकला ती आपल्याजवळ घेऊन मधूला म्हणते म्हणते विनूला तुम्ही नऊ महिने स्वतःच्या गर्भामध्ये वाढवले, परंतु हेही तितकंच सत्य आहे, विनू हा माझा आणि राघवचा मुलगा आहे. तर ते ऐकून सिंधूला आणखीनच धक्का बसतो. मधू म्हणते की मी माझ्या मुलाला कुठेही जाऊन देणार नाही. तर सिंधू म्हणते की भूतकाळामध्ये ज्या चुका तुम्ही केल्या होत्या त्यापासून थोडे तरी तुम्हाला शिकता येईल आणि तेव्हा तुम्ही जी चूक केली होती त्यामुळेच मी माझ्या अंकुरला घेऊन या रत्नपारखी कुटुंबातून कायमची निघून गेले होते आणि त्याचे परिणामसुद्धा काय झाले हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मलासुद्धा. त्यामुळे विनायकला माझ्यापासून हिसकावण्याचा प्रयत्न करू नका, तो माझ्यासोबतच राहील. तेव्हा मधू म्हणत असते की का माझ्या विनायकला माझ्यापासून हिसकावते, एक तर माझा गर्भाशयसुद्धा तू काढला तो आनंद आता आयुष्यामध्ये परत मला मिळू शकत नाही. राघवला सुद्धा माझ्यापासून तू हिसकावले आणि आता माझ्या विनूला सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न करते आणि तुझ्याजवळ तुझी सावी ही मुलगी आहे, त्यामुळे विनू हा राघव आणि माझा मुलगा आहे, तो माझ्याच जवळ राहील. मधू म्हणते की राघव तू बोलत का नाही, तू तरी सांग की सिंधूला तू विनायक माझा मुलगा आहे. तर सिंधू म्हणत असते की राघव मागे सुद्धा तुम्ही मधुताईंची साथ दिली होती, परंतु आता तुम्हाला सुद्धा चांगलेच माहिती आहे की विनायक कुणाचा मुलगा आहे, त्यामुळे तुम्ही आत्ता मधुताईंची बाजू घेऊ नकास. तेव्हा राघव हा मधुला सिंधूसमोर म्हणत असतो की विनू फक्त हा सिंधू आणि माझा मुलगा आहे, त्यामुळे तू पुन्हा विनायकवर हक्क करण्याचा प्रयत्न करू नकोस आणि सिंधू विनायकला घेऊन कुठेही जाणार नाही, ती आपल्या सर्वांसोबत या घरातच राहणार. तेव्हा मधू ही सर्वांसमोर म्हणत असते की जर कोणी माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला तर मी पुन्हा एकदा जीव देईल. विनायकशिवाय या जगामध्ये माझं कोणीच नाही, मी विनायकशिवाय जगूच शकत नाही. आयुष्यात तर तू मला फक्त बायको म्हणजे नावाला दिले, परंतु कधीही बायकोचे हक्क मला दिलेले नाही. तू अजूनपर्यंत सुद्धा सिंधूवरच प्रेम करतो. राघव म्हणतो की मधू अशा धमक्या देऊ नको, कारण तू आत्तापर्यंत धमक्या देत आले आहे आहे आणि मला आणि सिंधूला वेगळं करण्याचा प्रयत्न तू केलेलाच आहे, परंतु तुझे सर्व काही पाप हे आमच्यासमोर शेवटी आलेच आणि तू कितीही काही झाले तरी माझ्या कुटुंबाला माझ्यापासून वेगळं करू शकत नाही. तर मधू म्हणत असते की राघव तुला हे खोटं वाटते. तर रा मधू ही धावतच जाते आणि लगेच ती खिडकीतून उडी टाकून खाली जीव देते. तर रा मित्रांनो हे राघवचे स्वप्न असते आणि राघव खूप घाबरतो आणि राघवला वाटत असते की मधूच्या मृत्यूचे कारणसुद्धा आपणच होऊ शकतो आणि आपल्याला त्या संकटाचे ओझे आपल्यावर ठेवून नाही जगायचे, कारण देवाने आपल्याला आपला आनंद परत दिला, मग आपण असे क्रूर नाही वागायचे. म्हणून तो सर्वांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी विनायकचे सत्य हे लपूनच ठेवतो, परंतु योगायोगाने ते सर्व सत्य हे शेवटी सर्वांसमोरच येते. आणि रायाला सुद्धा आपण वचन दिलेले आहे की मधूचा तो आणि सिंधू मिळून सांभाळ करतील, त्यामुळे मधूला सुद्धा आपण संकटात टाकू शकत नाही. विनायक तर याच घरामध्ये राहील, मग सिंधूचा मुलगा म्हणून की मधूचा मुलगा म्हणून त्यात काय फरक, जसा आत्तापर्यंत तो राहत आला तसाच राहील आणि सिंधूसुद्धा आपल्याला सोडून परत कुठेही जाणार नाही असा राघवने निश्चय केलेला असतो आणि तो प्रेमाने सर्व काही सिंधूला समजावत असतो. तर सिंधू आणि राघव खऱ्या अर्थाने आज त्यांचे कुटुंब पूर्ण होऊन एकत्र आलेले असतात. तर मधू आता आणखी नवीन काय प्लॅन खेळत जाणार सिंधूपासून विनायकला हिसकवण्यासाठी, ती विनायकला घेऊन पळून कशी जाते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.